जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप पदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो आपण काजू पाहण्यासाठी. आमचं घराच्या वरतीच जो काजूचं झाड आहे आमचं, तिथे काजू पाहण्यासाठी झालो. इथे हा आमचं घर आहे. हा दिसत असेल तुम्हाला कापड ग्रीनवाला नेट आहे, नेट. तर मी आमच्या इकडून पाठोमा पाठीमागून चाललो, इथेच वरती काजू आहे. तर पाहणार आहोत आपण यावर्षी काजू कशा प्रकारे लागलेत. यावर्षी काजू तर खूप कमी आहेत, पण तरीसुद्धा आपल्या काजूमध्ये काजू लागलेत. आई म्हणते, आई गेल्या पुढे, तर मी चाललोय मागून. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला भेटू डायरेक्ट काजूवरती. इकडे पाठीमागे आल्यानंतर आमच्या काकांनी मिरच्यांची झाडं लावली तिथे बघा. मिरच्यासुद्धा झाल्या होत्या याच्यावर, आम्ही काढूनसुद्धा नेल्या. त्याच्यानंतर ही नारळाची नारळाची वगैरे झाडं आहेत खूप. गावाला आल्यावरती जी मजा असते ती खूप वेगळी असते. हा बघा दिसत असेल तुम्हाला, हा आमचा काजूचं झाड आहे इथे. तर आता हा काजूचा झाड तुटला आहे. पहिला खूप म्हणजे खूप मोठा होता, आता तुटल्या कारणामुळे बघूया आपल्याला किती भेटतंय त्याच्यावरती काजू. इकडे आंब्या झाड आहे छोटंसं, कलम लावलेलं आहे. हे बघा इथे माझी आई आहे. आई आहेत पडली ना, तू काढून ठेवल्यासाठी इथं. हे बघा काजू पिकून गेले ते बघा, आपल्याला माहिती सुद्धा नाही. आपण पहिल्यांदा आलोय आज. बघूया आपल्याला काय पाहायला मिळते. आणि पाहायला आल्यानंतर हे बघा आपल्याला पाहायला मिळते इथं काजूच्या बिया. हा बिया नाही काढत, बिया काढून पण येणार. आणि बिया काढाय ही करायची भाजी, हा बियांची भाजी करायची ना, बिया भाजीमध्ये टाकायच्या, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. वडली बी भाजीमध्ये टाकायची. हा बघा काजू एक नंबर. ह्या ज्या वल्ल्या बिया आहेत याची आपण भाजी करू शकतो. आणि ह्या काजूला ज्या सुक्या बिया येतात खाली मागे, हे बघा ही जी सुकी बी आहे तर त्या आपण भाजून खाऊ शकतो. आणि ह्यां ह्या ज्यावेळेस आपण भाजीत टाकतो त्यावेळेला ह्यांना ज्या वेळेला आपण कापतो त्यावेळेला हातामध्ये यांचा चीक लागतो हाताला, तर काहीतरी सेफ्टी घालून करावं लागतं. ते मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, म्हणून राहा.
अजूनपर्यंत आपण खाली जाऊ, चला वर जाऊया इथून. वर गेल्यानंतर पाहूया आपण. हा बघा, पहिला आमचा काजूचं झाड खूप गच्च होता, म्हणजे काजूच्या झाड झाडाला फांद्या सुद्धा भरपूर होत्या आणि भरपूर बिया मिळायच्या इथे. पण आता तुटलंय, सर्व खुलं झालंय बघा. हा बघा काजू दाखवतो तुम्हाला, हा बघा, हा बघा कोकणात आल्यानंतर काजू खाण्याची जी मजा असते. पडला बघा, एवढा पिकला इथे. खाल्लाय नाही काजू मी यावर्षी, काजू खाल्लायच नाही. आत्ता पहिल्यांदा काजूला हात लावलाय मी. हे बघा इथं बिया सुद्धा खाल्ल्या हे बघा, खूप मस्त. आणि या काढायच्या काढण्यायोग्य झाल्या बिया. सांगतो मी तुम्हाला बिया कशा ओळखायच्या तयार म्हणजे काढायला झाल्यात की नाही ते. हे बघा ह्या बिया झाल्यात आता काढण्यासाठी रेडी, कारण का यांच्या आपण देठ बघू शकतो. हा जो देठ आहे हा जाड झालाय. इथे बी नॉर्मल दाबून बघायची हलकी, जर ती कडक लागली तर समजून जायचं की ही बी काढायसाठी तयार आहे. आणि जर हे बघा हे आता पातळ आहे मध्ये, हिचा देठ छोटा आहे, तर ही जर हिला दाबल्यानंतर आपला हात आतमध्ये जातो लगेच, हात आतमध्ये जातो तर समजायचं ही बी अजून झालंय नाही. पण ह्या झालेल्या आहेत, ह्या तीन दिवस असेल तुम्हाला जाड्या देठाच्या ह्या झालेल्या आहेत. आणि हा काजू मी म्हटलं होतं, ही बघा ही सुकी बी आणि ओली बी, या ओली बी आपण भाजी करून खाऊ शकतो आणि सुकी बी भाजून खाऊ शकतो, असं आहे. तर बघा आमचा काजू बघा केवढा आहे, बिया सुद्धा दिसत असतील तुम्हाला, एक नंबर. तर आपल्याला पडलेला काजू दिसतोय बघा, पडलाय काजू, पडलाय. हे बघा इथं काजू पडलेत. बघा सध्या माकडं नाहीत म्हणून बरं आहे, कारण का माकडं आल्यानंतर काजू काही ठेवत नाही वरती, खाऊन टाकतात सर्व. हे बघा एवढे काजू आईने पाडलेत आता गरकोने. गरको म्हणजे आपण काठी असते, त्या काठीला मोठासा मोठी काठी असते, त्याला छोटंसं बांधतो, हा टोकळ टाईप, आणि त्याच्याने ओढतो. एवढ्या बिया आतापर्यंत भेटल्यात. आता मी चढतोय वरती काजूवरती, बघूया बऱ्याच दिवसानंतर काजूवरती चढतोय, चढायला जमतोय काय बघूया आपल्याला. हे बघा आपण चढलो काजूवरती. काजूवरती चढल्यानंतर हे आपल्याला पहिलेच तीन दिसत आहेत गुढी कच्च्या, ते काढणार आहोत आपण. हे बघा इथं पण आहेत.
आय बिया पण काढू
ओल्या बिया नको,
नको ना?
ओल्या बिया सगळं काढायचं.
हम्म. ते पड रे सोन्या, तुम्हाला पाडायला नेतो. बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच वर्षानंतर म्हणजे खरंच सहा महिने किंवा एका वर्षानंतर काजूवर चढले असेल बघा. कुठे चढलोय आपण बघा, खाली बघा, खाली पूर्णपणे खाली डेंजर खतरनाक, एकदम खतरनाक खतरनाक खाली एकदम दरी आहे. दरी म्हणजे खड्डा आहे. आपण उंचावर आलोय. आपण तिकडे वरती होतो, तिकडून आता आपण इकडून ह्या फांदीवरून इकडे आलोत. हे बघा, आईच्या गावात काढायचेच पडला, खाली टाकतोय आपण काढून. आणि आई जमवते खालून काजू. हे बघा इकडे काजू पडलेत, यांच्या बिया कशा कुठे तुम्हाला दाखवतो मी तेव्हा. हे जे आपण पाडलेले काजू आहेत ह्यांच्या बिया बघा, अशी बी असते, हे काजूला पकडायची आणि अशी फिरवायची, लगेच बी तुटते, काजू वेगळा. ओके, एक नंबर.
तिकडे खड्ड्यात टाकते माझ्याकडे.
आज आपण फेकून देऊया इकडे. आणि ही ओली बी आहे, हिला नाही आपण कुठं, हिला ठेवायची. झालीत फायनली आमची इथं काजू वगैरे पडले, ते उचलले आम्ही. हे बघा एवढी अर्धी पिशवी भेटली आम्हाला, अर्धी. घरी गेल्यानंतर आपण ओतून बघणार आहोत. आई आहे माझी. चला आपण जाऊया आता घरी. घरी गेल्यानंतर आपण बघू की आपल्याला सुक्या बिया आणि ओल्या बिया किती मिळाल्यात. आहेत अजून काजूवरती, पण त्या अजून व्हायच्या आहेत, तयार व्हायचे आहेत अजून. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या घराच्या बाजूला सुद्धा, खूप मस्त.
गावाला आल्यानंतर खूप मजा येते, कारण गावाच्या बाजूला निसर्गरम्य वातावरण सुद्धा आहे, हवा सुद्धा चांगली सुटलेली असते. इकडे झाडं वगैरे खूप आहेत आपल्याकडे. हे बघा, हे नारळाची झाडं आहेत. परत इथं आल्यानंतर तेरीचं झाड खा पाहायला मिळतं आपल्याला, जे खातो आपण तेरीचे पान जे आपण खातो, आलूवडी खातो, आलूवडी त्याचं पान आहे.
भाजी आलू अडव
आणि इथं कोरफड सुद्धा आहे, औषधी आपल्याला औषधासाठी जो उपयुक्त आहे ते कोरफड सुद्धा आहे.
मी मसाला टाकतो ते
गाई ही सुद्धा चहापात सुद्धा आहे. त्याच्यानंतर कुठले आहे
एवढी मोठी झाडा.
ही,
हा गरम मसाला पानं टाकतात ती
हे बघा, हा इथे झाड सुद्धा आहे आमच्या इथे, ज्याचं आपण गरम मसाल्यामध्ये पानं टाकतो, ते विकत घेतो आपण दुकानावरतून, ते सुद्धा झाड आहे आमच्या इथे.
विकत घेतो की.
एक खूप भारी म्हणजे हिरवळ बघू शकता तुम्ही आमच्या घराच्या पाठीमागे किती आहे ते. इकडे आल्यानंतर छोटी छोटी आंब्याची झाडं पाहायला मिळतात, केळीची झाडं पाहायला मिळतात. हा एक फोपणीसाचं झाड, हा एक चिकूचं झाड, त्याच्यानंतर हा रामफळीचं झाड आहे, गुलाबाचं झाड आहे. हा आमच्या काकांचं घर आहे, इथं आमचं जुनं घर होतं, हे आमचं घर आहे इकडे. हे रामफळीचं झाड आहे आणि तिकडे सुद्धा हिरवळ आहे, फुलांची वगैरे झाडं आहेत खूप. हे बघा घर माझं.
तुला काढून टाकता
हम्म
काय झालं
बघूया आपण आता बिया.
पायाने बसून
हा बघा, एवढ्या बिया भेटल्या आपल्याला. चला आपण ओल्या बिया साईडला काढूया, सुक्या बिया साईडला काढूया. ह्या सुक्या बिया आहेत, त्या ओल्या बिया आहेत.
आता तर द्या
आता ह्या आधीच्या सुद्धा आहेत सुक्या बिया.
मग ती काली पिशव्यान काली पिशव्यान तिला आणि ती इकडे काल संध्याकाळी आणलं की तिथं
पिशवीत काय यात पण थोड्या बिया आणल्या आहेत आईने काल. ओल्या बिया आहेत, ह्या सुद्धा बिया इथे बघा. ह्या सुक्या बिया आता ह्याच्यात टाकायच्या, ओल्या बिया ठेवायच्या. आई कधी भाजी करायची?
माहिती आता काय दुपार नाही सकाळ दुपारी
कापणारच कधी? कधी कापशील? नंतर कापशील ना, टाईम आहे. नंतर आपण ओल्या बिया कापणार आहोत आणि बोलतात आपण भाजी भाजी करतो तशी प्रकारे करणार आहोत.
दुपारी दिला का कोणाच्या
तर चला भेटूया आपण आता डायरेक्ट नंतर.
चला तर आपल्या बिया वगैरे उचलून झालेले आहेत आणि आपण डायरेक्ट आता भेटणार आहोत नंतर बिया कापायच्या वेळी. चला तर मगाशी आपण पाहिलं बिया वगैरे घेऊन आलो आणि घेऊन आल्यानंतर आपण घरी आणल्या आणि ओल्या बिया वेगळ्या काढल्या होत्या. तर आता आई कापते, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे कापते ती बिया. हे बघा इथं बिया कापते, तुम्हाला दाखवतो. हे बघा अख्ख्या बिया आहेत आणि आता कापलेले आहेत. हे बघा हा हम्म. तर या बिया कापताना जरा सांभाळूनच, कारण का या बियांचा चीक सुद्धा उडतो आणि हातीला सुद्धा चीक येतो, पण सवय आहे आईला, त्याच्यामुळे काय एवढंही नाही. बघा आपले बिया कापून झाल्या आणि कापून झाल्यानंतर बघा हे काढतेच बघा कशा प्रकारे गीर बघा कसे काढतात. एक काठी घेतली छोटीशी आणि त्या काठीच्या साहाय्याने काढायची गीर. ओले गीर आहे ते, ओले गीर
भाजी.
भाजीला ना, भाजी भाजी करायची यांची, खूप भारी लागते भाजी.
बघा फायनली सगळे गिर काढून झाले आहेत. बघा टोप भरला आमचा एवढा छोटा टोप. <laughs> टोप भरला आता. आता त्यांची भाजी करायची आपण. खूप भारी लागतं ते खायला.
पापड सोड.
हे बघा हम्म, गिरांची भाजी झालेली आहे फायनली. हे बघा डाळीमध्ये टाकले, डाळीमध्ये खूप भारी आहे, मस्त मजा येणार आहे. बस झाले बाबांनीच, बस झाले मला बाबांना देस.
नो.
काय बाबांना पण जरा.
जेवायला बसलो आम्ही आता. हे बघा बाबा माझे काय ते भुर्जी आहे, त्याच्यानंतर डाळ, डाळीमध्ये टाकलेत गिर काजूचे जे आपण आणले ते. इकडं पापड आहे, पापड बाबांनीच. जेवायला खूप मजा येणार आहे. दाबून जेवू आपण. गिर आहे गिर. गावाला जाऊन सर्वजण सोबत जेवायला बसणं म्हणजे एखाद्या स्वर्गसुखापेक्षा कमी नाही. आणि ही मजा फक्त गावालाच येते आणि ते पण आईबाबांसोबत. तर मित्रांनो, कोकणातील काजूच्या बियांची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच कोकणातील व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला आता आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण भेटू आता पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. चला जेवायला या.